नमस्कार मंडळी, सर्वांचं या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत. मित्र हो, माझी लाडकी बहीण योजना या योजनेमध्ये काही जाचक अटी होत्या, त्या रद्द करण्यात आलेल्या असून या रद्द झालेल्या अटींमुळे बऱ्याच महिलांना याचा लाभ होणार असून यामध्ये शेतकरी वर्गातील महिलांचा सुद्धा समावेश आहे. तर या जाचक अटी कोणत्या होत्या आणि त्या रद्द झालेल्या आहेत त्या सविस्तरपणे आपण या व्हिडिओमध्ये पाहूयात. तत्पूर्वी आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचतील. तर यापूर्वी आपण दोन तीन व्हिडिओंच्या माध्यमातून माझी लाडकी बहीण योजना, त्या योजनेचं स्वरूप काय, यामध्ये पात्र आणि अपात्र कोण ठरू शकतं, तसंच कोणकोणती कागदपत्रे या योजनेसाठी लागणार आहेत याबद्दलचे व्हिडिओ आपण पाहिलेले असतील. पाहिलेले नसतील तर आपण चॅनलवरती जाऊन त्या ठिकाणी ते व्हिडिओ पाहू शकता. आताच नवीन आलेल्या अपडेटनुसार ह्या जाचक अटी रद्द करण्यात आलेल्या आहेत. तर यामध्ये अर्ज करण्याची मुदत जी होती ती एक जुलै दोन हजार चोवीस ते पंधरा जुलै दोन हजार चोवीसपर्यंत ठेवण्यात आली होती. या कालमर्यादेत सुधारणा करून आता ही मुदत दोन महिने करण्यात आलेली असून एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत लाभार्थी महिलांना हा अर्ज करता येणार आहे. तसेच एकतीस ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत अर्ज करण्यात आलेल्या लाभार्थी महिलांना एक जुलै दोन हजार चोवीसपासून प्रति महिना पंधराशे रुपये आर्थिक लाभ देण्यात येणार आहे. याचाच अर्थ आपण ऑगस्ट महिन्यात जरी अर्ज केला तरी जुलै महिन्यापासूनची जे काही रक्कम आहे पंधराशे रुपये प्रति महिना ती त्या महिलांना देय असणार आहे. या योजनेच्या पात्रतेमध्ये डोमासाईल प्रमाणपत्र आवश्यक असल्याचं सुरुवातीला सांगण्यात आलं होतं. आता या लाभार्थी महिलेकडे जर डोमासाईल उपलब्ध नसेल तर त्याऐवजी पंधरा वर्षापूर्वीचं रेशन कार्ड असेल किंवा ओळखपत्र असेल किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र असेल, जन्मदाखला, या चारपैकी कोणताही ओळखपत्र किंवा प्रमाणपत्र हे डोमासाईलला ऑप्शन म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. तसंच या योजनेत पाच एकर शेतीची अट होती ती वगळण्यात आलेली आहे आणि याचा लाभ हा शेतकरी महिलांना मोठ्या प्रमाणावरती होणार आहे. बरेचशा महिला या शेतकरी कुटुंबातील असतात आणि नक्कीच त्यासुद्धा या लाभास पात्र असणार आहेत. सदर योजनेत लाभार्थी महिलांचा वयोगट हा एकवीस ते साठ वर्ष वयोगट ऐवजी आता एकवीस ते पाच पासष्ट वर्ष वयोगट असा करण्यात आलेला आहे. म्हणजे पाच वर्षांनी येथे ही अट वाढवण्यात आलेली आहे. तसेच परराज्यात जन्म झालेल्या महिलांनी महाराष्ट्रातील अधिवास असणाऱ्या पुरुषाबरोबर जर विवाह केला असेल तर अशा महिलांच्या बाबतीत त्यांच्या पतीचा जन्म दाखला किंवा शाळा सोडल्याचं प्रमाणपत्र किंवा डोमासाईल हा पुरावा ग्राह्य म्हणून धरण्यात येणार आहे.
तसंच मित्र, अडीच लाख रुपये उत्पन्नाचा दाखला अशी अट ठेवण्यात आली होती. जर तो दाखला उपलब्ध नसेल आणि त्या कुटुंबाकडे पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड उपलब्ध असेल तर अशा कुटुंबांसाठी ते पिवळं किंवा केशरी रेशन कार्ड हेच ग्राह्य धरण्यात येणार असून त्यांना अडीच लाख रुपये उत्पन्नाच्या दाखल्या त्यासोबत जोडण्याची आवश्यकता भासणार नाही. तसंच सदर योजनेत कुटुंबातील एका पात्र अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात येणार आहे. यापूर्वीची अट जी होती ती अशी होती की पात्र महिला ही विवाहित किंवा विधवा असावी, परंतु आता एका कुटुंबामधून एका अविवाहित महिलेला सुद्धा या योजनेचा लाभ देण्यात देण्यात येणार आहे. फक्त त्यासाठीची वयोमर्यादा जी आहे ती एकवीस ते पासष्ट वर्ष अशी असणार आहे. तर अशा प्रकारे मित्र हो, या जाचक अटी रद्द केलेल्या असून नव नवीन जे काही अटी आहेत त्या आपण या आत्ताच या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिलेल्या आहेत. तर जास्तीत जास्त महिला वर्गांनी याचा लाभ घ्यायचा आहे आणि आपल्या आजूबाजूच्या किंवा आपल्या व्हॉट्सॲप ग्रुपच्या माध्यमातून इतर महिलांना या रद्द झालेल्या जाचक अटींची माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण देऊयात. म्हणजे जास्तीत जास्त महिला या किंवा माता भगिनी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. मित्र, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.